जुळे सोलापूरमध्ये एका सोळा वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास म्हाडा कॉलनीत घडली. शिवशरण भुताडी तटकोटी असे मृत मुलाचे नाव आहे. तीन महिन्यांपूर्वी शिवशरणच्या आईचे निधन झाले होते. तेव्हापासून तो तणावात होता आणि याच तणावातून त्याने मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. शिवशरण हा अत्यंत हुशार मुलगा होता. त्याला दहावीच्या परीक्षेत ब्याण्णव टक्के गुण मिळवले होते. पुण्यातील कोंढवा येथे तो शिक्षण घेत होता. त्याला डॉक्टर व्हायचे होते म्हणून आईच्या निधनानंतर त्याचे मामा त्याचे शिक्षण पूर्ण करत होते. मात्र आईच्या निधनानंतर तणावात असलेल्या शिवशरणने हे टोकाचे पाऊल उचलले. त्याने मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तसेच त्याने एक सुसाईड नोटही लिहिली होती, ज्यात लिहिले होते की माझी आई काल स्वप्नात आली होती. तू जास्त तणावात आहेस का? माझ्याकडे ये असे म्हणून तिने मला बोलावलं. त्यामुळे मी मरणाचा विचार केला. त्याने आईच्या आठवणीने आणि तिच्या स्वप्नात येण्याने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला असं म्हटलं आहे.